जसा छावा चित्रपट हा पडद्यावरती आला आहे तसं काहींना तिकीट भेटत नाही, काहींना तिकीट भेटतंय तर तो हा पिक्चर बघून रडतोय, तर काही इतर राज्यांमध्ये लहान मुलांना हा पिक्चर दाखवला जात आहे. छावा चित्रपट बघण्यासाठी लोकांची धडपड उठली आहे. तर छावाने मात्र बॉक्स ऑफिसवर आपला दबदबा हा कायम राखून ठेवला आहे. तर मंडळी, आता अशातच एका मुलीचा व्हिडिओ हा तुफान व्हायरल झाला आहे, ज्याच्यामध्ये ती मुलगी छत्रपती संभाजी महाराज यांचा छावा चित्रपटाबद्दल काही अपक्षवारे बोलत आहे. हा चित्रपट मला काहीच आवडला नाही आणि या चित्रपटामध्ये मला काहीच समजलं नाही. नेमकं ही मुलगी काय म्हणाली तुम्हीच बघा.
मूवी एकदम बेकार थी, सही नहीं लगी मुझे।
बेकार थी?
हाँ, मुझे अच्छी नहीं लगी।
मतलब क्या बेकार था?
मुझे समझ ही नहीं आया उसमें कुछ।
इतिहास पढ़ा है आपने?
मंडळी, जेव्हा ही मुलगी चित्रपट पाहून आली तेव्हा तिने अशी गरळ ओकली, मला या चित्रपटामध्ये काहीच इंटरेस्ट नव्हता आणि मला हा चित्रपट काहीच कळला नाही आणि या चित्रपटामध्ये काय चाललंय तेच कळले नाही. खरं तर हिला छत्रपती संभाजी महाराज आणि शिवाजी महाराज यांचा इतिहासच माहीत नव्हता असं हिला म्हणायचं होतं. परंतु झालं तिचं असं, जेव्हा चित्रपट बघून आली आणि तिला प्रश्न विचारले तेव्हा तिला छत्रपती संभाजी महाराज कोण होते हेच कळलं नाही. खरं तर ज्या छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांमुळे ती या देशात सुरक्षित आहे त्यांचाच इतिहास तिला माहीत नाही, हेच आपल्या देशाचं दुर्दैव आहे. मंडळी, आता ही मुलगी चांगली ट्रोल होत आहे. ज्या हिंदू धर्मासाठी छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या स्वतःचं बलिदान दिलं त्यांच्याबद्दल आपल्या अपेक्षावार्य पोस्ट आणि वर्तन केल्याबद्दल तिला आता ट्रोल केलं जात आहे. मंडळी, ही मुलगी नक्कीच इंस्टाग्राम रील्सवर गुंतलेली असेल. असल्या व्यक्तींना ना देशाचं घेणं देणं असतं ना कुठल्या धर्माचं. मंडळी, तुमची यावरती प्रतिक्रिया काय आहे? कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा.